प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या तीस मेच्या जबरदस्त भागामध्ये आता सावनीचं बिंग सगळ्या कोळी कुटुंब मिळून फोडणार आहे आणि सावनी नाटक करते या सगळ्यावरती आता मात्र पडदा उठणार आहे. इकडे हॉस्पिटलमध्ये सावनी आता चाचपडत उठते आणि तिकडे असलेल्या सगळ्या वस्तू धडपडते. आवाज येतो, मुक्तासागर आत येतात. पाहतात तर काय, तिकडे आता सावनी कुठेच दिसत नाही. खाली सगळं धडपडलेलं दिसल्यावरती मुक्ता म्हणायला लागते, सागर, सावनी कुठे गेली असेल? सागर म्हणतो काहीच कळत नाही. म्हणून त्यावेळेला खाली बघतात तर सावनी खाली पडलेली असते. मग मुक्ता आता सावनीला उठवते आणि सावनी, अगं कोणाला तरी बोलवायचंच ना, नर्सला हाक मारायचीस, आम्हाला हाक मारायचीस, तर तू अशी डायरेक्ट का बरं हे केलंस? यावरती सावनी म्हणते, आता मला कोणावरती ओझं बनून राहायचं नाहीये मुक्ता. असं म्हटल्यावरती इकडे सागर खूप उदास होतो. त्याला आपण केलेल्या चुकीचा पश्चाताप होतो आणि त्यावरती सावनी सांगते, खरं सांगायचं तर ही माझीच कर्म आहेत, माझीच कर्म माझ्या आता फळाला आलेली आहेत. मला या सगळ्यामध्ये आता मी केलेल्या आत्तापर्यंतच्या गोष्टीचं फळ मिळत आहे, यात दुसरं कुणाचीही चूक नाही. असं म्हणत सावनी आपले चूक कबूल करत असते. इकडे तोपर्यंत मिहीर विचार करत असतो तो म्हणजे मिहिकाचा. मिहिका या सगळ्यामध्ये आता आपल्यासोबत, आपण तिच्यासोबत काय केलं, आपण प्रेम केलं, प्रेमामुळे ती आता प्रेग्नंट झाली आणि तरीसुद्धा आपण तिच्या बाळाची जबाबदारी घेऊ शकत नाही आहोत, हे दुःख त्याला खूपच वाटत असतं. आणि मिहिकासोबत घालवलेले क्षण त्याला आठवतात. आपण मिहिकाच्या सोबत किती चुकीचं वागलं हे आठवतं. साखरपुड्यानंतर मिहिकाची आणि त्याची झालेली जवळीक आठवते आणि त्या सगळ्यामुळे मिहिकावरती झालेले आरोप प्रत्यारोप, सावनीने तोंडाला फासलेलं काळं, हे सगळं आठवून तो आता स्वतःला त्रास करून घेत असतो. माझी चुकी आणि एकट्या मिहिकाला भोगावी लागते आहे याचं दुःख त्याला खूप खूप वाटत असतं. आणि त्यातच तो विचार करतो की सावनी सोडून गेल्यावरती दादूसने दोन्ही मुलांचा एकत्रितपणे स्वतः सांभाळ केला आणि त्यानंतर त्यानंतर आत्ता दादू मला सांगतोय, दादूस मला सांगतोय की मी मिहिकाच्या बाळाचा स्वीकार करू नको. दादूस हे असं कसं बोलू शकतो? असं म्हणत तो आता काहीही झालं तरी मी मिहिकाच्या बाळाचा स्वीकार करणार असं ठामपणे मत मांडतो. पण तेवढ्यातच त्याला आता एक कॉल येतो. कॉल म्हणजे मिहिका बेशुद्ध पडलेली असते, एका बाईने कॉल केलेला असतो. इकडे सागरला आपण केलेली चूक आठवत असते आणि खरंच या सगळ्यामध्ये सावनी जर का मेली असती तर, नाही नाही मला खूप मोठा पश्चाताप होतोय असं आता तो म्हणायला लागतो. त्यावरती ती सांगायला लागते, हे बघा तुम्ही काही मुद्दाम केलेलं नाही आहेत, अशा ॲक्सिडेंटली गोष्टी झालेल्या असतात, त्याचा स्वतःला त्रास करून घेऊ नका.
यावरती तो म्हणतो, असं कसं? खरंच माझ्याकडून खूप मोठी चूक झालेली आहे. मी या सगळ्यामध्ये आता स्वतःला खूप दोषी मानतोय. यावरती आता इकडे मुक्ता म्हणते, अजिबात दोष मानू नका. आपण सावनीला घरी घेऊन जाऊ. सावनीला घरी नेऊन तिची आता व्यवस्थितरित्या देखभाल करू. देखभाल करून तिला आपण बरं करू. बरं केल्याशिवाय आपण तिला पाठवायचं नाही. यावरती सागर म्हणतो, कदाचित मुक्ता या सगळ्यामध्ये आता माझं हेच प्रारब्ध असेल. मला खरंच या सगळ्यामध्ये तिची आता काळजी घेणं हेच जर का माझं प्रायचित्त असेल तर प्रायचित्त मी करणार. इकडे तोपर्यंत मिहीरला कॉल आलेला असतो की मिहिका तिकडे चक्कर येऊन पडले, तुम्ही कोण आहात? लास्ट नंबर डायल तुमचा होता म्हणून तुम्हाला आम्ही कॉल केला. त्यावरती मिहीर म्हणतो, कुठे आहे ती? मला लोकेशन सेंड कर, आम्ही ताबडतोब तिकडे पोहोचतो. आणि त्यावेळेला मिहीर मागचा पुढचा कोणताही विचार न करत इकडे आता मिहिकाला भेटायला निघतो. त्याच वेळेला मिहिकाला एका हॉस्पिटलमध्ये शिफ्ट केलं जातं. इकडे तोपर्यंत नर्स आता सावनीचे सगळे अपडेट्स देत असते. त्यानंतर सागर आणि मुक्ता सावनीला घरी घेऊन जाण्याची तयारी करून डिस्चार्ज करून तिला घरी घेऊन जात असतात. त्यावेळेला सागरच्या मनामध्ये शंका येत असते की सावनीला घरी नेलं तर उगाचच या सगळ्यामध्ये नको ते तमाशे व्हायला नको. पण आता मुक्ता ठाम असते की काहीही झालं तरी सावनीला घरी नेऊन तिला बरं केल्याशिवाय आपल्याकडे कोणताही पर्याय नाही आहे. तिला बरं करणं हा एकमेव पर्याय आपल्यासमोर आहे, असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये ठाम असते. त्यानंतर मग आता तिला घरी न्यायचा विचार पक्का होतो. बरं, हे सगळं चालू असताना सावनी इकडे विचार करत असते की काहीही झालं तरी मला इतकी खात्री आहे की या सगळ्यामध्ये आता तुमच्या दोघांचं गिल्टच तुम्हाला मारणार आहे. तुम्ही दोघंजणं आता काहीही झालं तरी मला घेऊन तुम्ही जाणार म्हणजे जाणारच. मला घेऊन तुम्ही आता घरी जाणार, हे तुमचं गिल्ट तुम्हाला मारणार आहे, असं म्हणत ती आता विचार करत असते. आणि त्याच वेळेला घडतं पण तसंच. आता नाटक करत असते हे आपल्याला शंभर टक्के समजते. इकडे तोपर्यंत कोमलला मिहीरसोबतचे क्षण आठवत असतात. ती मिहीरच्या कधी कशी कुठे प्रेमात पडली तिला काही कळतच नसतं. आणि या सगळ्यामध्ये आता इकडे ती मिहीरच्या प्रेमात पडलेली असून तिला मात्र या सगळ्यामध्ये आता मिहीरची आठवण येत असते. मिहीरसोबतचे क्षण, मिहीरसोबत घालवलेल्या चांगल्या आठवणी, हे सगळं आठवत ती आता झोपेतनं उठते आणि मिहीर असं म्हणत उठते. तिला मिहीरशिवाय काहीही जमतच नसतं. इंद्रा तर झोपी गेलेली असते, पण तिची अख्खी रात्र मिहीरच्या आठवणीमध्ये जागून काढण्यात गेलेली असते. बरं, हे सगळं होत असताना मिहिकाला ॲडमिट केलं जातं आणि आता डॉक्टर तिकडे येतात. डॉक्टर सांगायला लागतात, कोण आहेत हिचे मिस्टर? यावरती मिहीर म्हणतो मी. मग यावरती डॉक्टर चिडतात आणि मग आता इकडे मिहिकाला चेक करून त्या सांगतात, तुम्ही त्यांची व्यवस्थितरित्या काळजी घेतली पाहिजे. काहीही झालं तरी त्यांना वाऱ्यावरती सोडायला नको, त्यांना स्ट्रेस यायला नको, असं सगळं बघा. यावरती मिहीर म्हणतो, काळजी करू नका, मी त्यांची सर्वतोपरी काळजी घेईन, असं म्हणत मिहीर आपलं वचन पूर्ण करण्याचा निर्णय मनाशी घेतो. आता काहीही झालं तरी मी कोमलला एकटीला कधीच सोडणार नाही आहे. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता कोमल माझी जबाबदारी आहे तशीच मिहिकासुद्धा माझी जबाबदारी आहे, असं आता तो विचार करायला लागतो. इकडे तोपर्यंत सकाळी सकाळी अजूनही मुक्ता का उठली नाही म्हणून आता इकडे इंद्राला चिंता पडते आणि दोघीजणी विचार करतात मुक्ता का नाही उठली. त्याचवरती इकडे आता सांगायला लागते इंद्रा, अगं काल रात्री दार पण लावलं नव्हतं, आज सकाळी दूध आणि पेपर पण तसेच होते, ती अजिबात असं कधी करत नाही, काय झालंय कुणास ठाऊक असं म्हटल्यावरती मग आता दोघीजणी विचार करतात की मुक्ता आजारी असेल का. हे सगळं चालू असताना मग मात्र आता इकडे कोमल येते आणि आज ब्रेकफास्टसाठी काय केलंय, मला असं वाटलं की मी माझ्याच घरामध्ये आहे, मला मिहीरची खूप आठवण येते आहे, मिहीर येईल ना परत, मिहीरला काही झालं तर नसेल ना, असं म्हणत ती आता मिहीरबद्दल चिंता व्यक्त करत असते. आणि त्यावरती मग आता तिला इंद्रा म्हणते तू काही काळजी करू नकोस, हे बघ काहीही झालं तरीसुद्धा मिहीर तुझा आहे आणि तुझाच राहणार आहे, तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, येईल तो लवकर. असं बोलणं चालू असताना इकडे आता अचानकपणे बेल वाजते आणि बेल वाजल्यावरती मग ज्या वेळेला लक्की दार उघडतो, दारामधून आलेला असतो तो म्हणजे सागर. आता इतक्या उशिरापर्यंत सागर कुठे होता? रात्री सागर घरी नव्हता का आला? एक न शंभर प्रश्न सगळ्यांच्या मनामध्ये पिंगा घालत असताना सागर येतो आणि आता सगळेजण त्याला प्रश्नांचा भडीमार करतात. पण त्याच वेळेला मागून आता सावनी आणि मुक्ता या दोघींना पाहिल्यावरती सगळ्यांना धक्का बसतो आणि सावनी चाचपडत चाचपडत आलेली असते. सावनीला पाहिल्यावरती इंद्राच्या रागाचा पारा चढतो. ही इथे काय करतेय, ही काय करतेय इथे, हिला आत्ताच्या आत्ता इकडून हकलवून द्या. यावरती आता इकडे सागर म्हणतो थांब जरा, थांब, तू अजिबात काही बोलू नकोस असं म्हणत सागर तिला शांत करतो आणि मुक्ता सावनीला रूममध्ये घेऊन जा असं सांगतो. मग मुक्ता आता सावनीला हाताला धरते आणि तिला चाचपडत चाचपडत इकडे पायरी आहे, तिकडे हे आहे, तिकडे ते आहे असं म्हणत तिला आता चाचपडत चाचपडत तिकडून आता घेऊन चाललेली असते. ज्या वेळेला ती चाचपडत तिला नेत असते त्यावेळेला इंद्रा म्हणते हे काय, आता हिचं काय नवीन नाटक सुरू आहे, नवीन नाटक सुरू करायची गरजच काय हिने असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सागर सांगायला लागतो थांब जरा, मी सांगतो काय झालंय ते. यावरती मुक्ताला आता मुक्ता तिला आतमध्ये घेऊन जाते. ज्या वेळेला मुक्ता तिला घेऊन जाते तेव्हा सागर सांगायला लागतो माझ्या गाडीने तिचा आता अपघात झालेला आहे आणि त्यामुळे ती अशी आंधळी झालेली आहे. हे ऐकल्यावरती सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. कसं घडलं, काय घडलं, या सगळ्या गोष्टी आता सगळे त्याला विचारायला लागतात. ज्या वेळेला हे सगळं विचारत असतात तेव्हा सागर घडलेला सगळा प्रकार सांगतो. इकडे तोपर्यंत मुक्ता सावनीला घेऊन रूममध्ये येते आणि सावनी म्हणते खरंच मुक्ता माफ कर, माझ्यामुळे तुझी ही अशी धावपळ होत असते आणि त्यामुळे मला खूपच गिल्ट वाटायला लागते. त्यावरती मुक्ता म्हणते पण सावनी ॲक्सिडेंट झाल्यानंतर तू कशी काय बदललीस? यावरती सावनी सांगायला लागते ॲक्सिडेंट झाल्यावरतीच खरं तर माझे डोळे उघडले, की मी आत्तापर्यंत जे काही करत होते ते पूर्णपणे चुकीचं होतं आणि मी तुला त्रास देण्यासाठी जे काही करत होते त्याच कर्माची मला शिक्षा भेटलेली आहे, असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता इकडे मुक्ताची माफी मागायला लागते आणि मुक्ताची माफी मागत ती आता मी चुकले, मी चुकले असं म्हणायला लागते. हे सगळं चालू असताना मग मात्र आता इकडे मुक्ता निघून जाते, पण तरीसुद्धा का कुणास ठाऊक तिच्या मनामध्ये शंकेची पाल चुकचुकतच असते की सावनी हे सगळं नाटक करते आहे, पुन्हा तिच्या मनामध्ये काहीतरी चालूच आहे. आणि तोपर्यंत ती सावनीला सांगते, हे बघ सावनी, तू न या सगळ्यामध्ये विचार करू नकोस. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता तुझी बाजू तुला माहिती आहे, माझी बाजू मला माहिती आहे, मी तुझी काळजी घेणार, तुला बरं करणार, तू बिलकुल चिंता करू नको. दुसऱ्या दिवशी इकडे आता चिडलेली इंद्रा सांगत असते, आत्ताच्या आत्ता ह्या सावनीला बाहेर काढा, ही सावनी माझ्या घरात येऊन तमाशा करेल तर मला काही चालणार नाहीये, आत्ताच्या आत्ता हिला बाहेर काढा. सावनी म्हणते, मी कुणावरतीही ओझं बनून राहणार नाहीये, मी जाते, असं म्हणत सावनी निघते. ती धडपडते, सागर तिला सावरतो आणि आता त्यानंतर तो इंद्राला सांगतो, काहीही झालं तरीसुद्धा सावनी इथून कुठेही जाणार नाही, असं म्हणत इकडे आता तो सावनीची बाजू घेतो. पण सावनी खोटारडी आहे हे मुक्ता कसं सिद्ध करणार पाहणं मात्र फारच रंजक.